पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज तालुक्यात अवैध धंद्याचा हैदोस, कसिनो, मटका क्लब उघडपणे सुरू. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यात शहरासह संपूर्ण तालुक्यात अवैध धंद्याचा हैदोस सुरू आहे. ऑनलाईन लॉटरी, कसिनो, मटका, जुगार क्लब बिनधास्तपणे उघड्यावर सुरू असून प्रशासनाची कोणतीही कारवाई केली जात नसल्याचे समोर येत आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी येत असून अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याचे जाळे पसरले असून तरुण पिढीचा मोठ्या प्रमाणात वाम मार्गाने पैसा कमावण्याकडे कल वाढलेला आहे. मिरज पूर्व भागात तरुणाईमध्ये जणू क्रेज निर्माण झाली असून छुप्या पद्धतीने जुगार अड्डे सुरू आहेत. माजी पालकमंत्री यांनी तालुक्यात अवैध धंदे खपवून घेतले जाणार नसून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते, परंतु निर्देश धुडकावत पुन्हा दुकाने थाटून अवैध धंदे सुरू करण्यात आले. सध्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थाविरुद्ध ठोस पाऊल उचलले असून अवैध धंद्याविरुद्ध कारवाई ही ठोस पावले उचलावीत अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. अवैध धंद्याचा आका नेमका कोण आहे? राजरोसपणे होणारे अवैध धंदे थांबवणे प्रशासनाला आव्हान बनत आहेत. तात्काळ कारवाई करण्याची काळाची गरज असून तरुण पिढीला यातून बर्बाद होण्यापासून वाचवणे गरजेचे आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.